परळी शहरामध्ये वाहतूक शाखेची धडाकेबाज कारवाई. बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या आदेशाने परळी शहरामध्ये वाहतूक शाखेने कर्णकर्कश सायलेन्सर असणारे, फॅन्सी नंबर प्लेट्स असणारे तसेच धूम स्टाईल वाहने चालवणाऱ्यावर दंडात्मक अशी कारवाई केली आहे. परळी शहरामध्ये काही वाहन चालकांकडून धूम स्टाईलने वाहने चालवल्यामुळे अनेक ठिकाणी अपघातांच्या घटना घडल्या होत्या. यामुळे परळीतील नागरिकांनी अशा मुजोर वाहन चालकावर कारवाई करण्याची मागणी केली होती. नागरिकांच्या या मागणीची दखल घेऊन बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले होते. या आदेशामुळे जिल्हा वाहतूक शाखा व परळी पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने परळी शहरामध्ये अचानक ही कारवाई सुरू केल्याने मुजोर वाहन चालकांचे धाबे चांगलेच दणाणले होते. परळीच्या एक मिनार चौक, राणी लक्ष्मीबाई टावर चौक येथे कर्णकर्कश सायलेन्सर, फॅन्सी नंबर प्लेट, वाहन परवाना आदी गोष्टींवर कडक कारवाई करण्यात आली. अचानक सुरू केलेल्या कारवाईमुळे धूम स्टाईलने वाहन चालवणारे वाहन चालक, वाहनांना कर्णकर्कश सायलेन्सर लावणारे चालक व फॅन्सी नंबर प्लेट लावलेली वाहने अलगद पोलिसांच्या जाळ्यामध्ये अडकली होती. अचानक सुरू केलेल्या कारवाईमुळे वाहन चालकांनी निमूटपणे दंड भरून आपली सुटका यावेळी करून घेतली. या विशेष कारवाईत वाहतूक शाखेने जवळपास एकशे पस्तीस वाहनांवर कडक आणि दंडात्मक अशी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये अठरा बुलेटचे कर्णकर्कश सायलेन्सर यावेळी काढण्यात येऊन ते जप्त देखील करण्यात आले आहे. तसेच दादा, भाऊ, अण्णा अशा नावाच्या फॅन्सी नंबर प्लेट्स या सुद्धा यावेळी काढण्यात येऊन अशा वाहनावर देखील कडक अशी दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या अचानक केलेल्या कारवाईमुळे परळीतील वाहनधारकांची मात्र धांदल चांगलीच उडाली होती. परळीच्या नागरिकांनी आपल्या मागणीची दखल घेतल्यामुळे पोलीस अधीक्षक नवनीत कावत व जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांचे आभार मानले आहे.